मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दोन्ही विभाग आमने सामने आलेले आहेत. एकाच पदासाठी एकाच दिवशी या दोन्ही विभागांकडून दोन वेगवेगळे आदेश काढण्यात आलेले आहेत. बेस्ट महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार बीएमसीच्या दोन अतिरिक्त आयुक्तांवर दिल्यामुळे गोंधळ निर्माण झालेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागाच्या आदेशामध्ये अश्विनी जोशी यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिल्याचं म्हटलेलं आहे, तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे असलेल्या सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशामध्ये आशिष शर्मा यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार दिल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये अधिकारांवरून सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चा आता रंगलेली आहे. श्रीनिवास हे बेस्टच्या मह महाव्यवस्थापक पदावरून निवृत्त झालेले आहेत आणि त्यानंतर आता या पदाचा अतिरिक्त कार्यभार कुणाकडे द्यायचा यावरून फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जुंपल्याचं बोललं जात आहे. आताची महत्त्वाची बातमी, फडणवीस आणि शिंदे यांचा विभाग आता आमने सामने आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, आपण पाहतोय दोघांच्या विभागांना आदेश काढलेले आहेत, दोन वेगवेगळे आदेश आहेत, त्यामुळे कुठेतरी सुप्त संघर्ष आहे असं बोललं जात आहे. काय एकूण अपडेट्स आहेत?
श्वेता, दोन्ही आदेशामध्ये जरी सही सह दोन्ही विभागाच्या सहसचिवांची असली तरी सुप्त संघर्ष मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातला असल्याचं दिसून येत आहे. कारण यापूर्वी देखील अशा प्रकारचा संघर्ष हा पाहायला मिळाला होता. कारण मुख्यमंत्री एक असताना एकनाथ शिंदे यांनी जे जे काही निर्णय घेतले होते ते नंतर निर्णय मुख्यमंत्री झाल्यानंतर devendra fadnavis यांनी बदलल्यानंतर देखील अशा प्रकारचा संघर्ष पाहायला मिळत होता. अलीकडच्या काळामध्ये देखील हा संघर्ष वाढत असलेला देखील पाहायला मिळतोय आणि त्याला एक कारण ठरलेलं आहे बेस्टचे महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार कुणाला द्यायचा यावरून दोन्ही विभाग म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सामान्य प्रशासन विभाग हा एक वेगळा आदेश काढतोय, तर दुसरा नगरविकास विभाग हा एक वेगळा आदेश काढतोय आणि हे दोन्ही विभाग जे आहेत ते एक सामान्य प्रशासन विभाग हा मुख्यमंत्र्यांकडे आहे तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास विभाग विभाग आहे आणि या सर्व संघर्षामुळे सरकारमधला गोंधळ जो आहे तो स्पष्टपणे दिसून येतोय आणि त्याचबरोबर दोन्ही दोन्ही नेत्यातल्या दोन्ही वरिष्ठ नेत्यांमधला हा सुप्त संघर्ष देखील दिसून येतोय. कारण ज्या प्रकारे एकाच दिवशी एकाच पदासाठी दोन ऑर्डर निघतात आणि दोन वेगवेगळे अतिरिक्त आयुक्तांना हा हा अतिरिक्त कार्यभार दिला जात जा, दिला जात आहे, त्यावरून स्पष्टपणे दिसून येतोय की सरकारमध्ये कुठेही एकमत होताना दिसून येत नाही. नेमका आदेश कुणी काढायचा अतिरिक्त कार्यभाराचा या संदर्भात देखील स्पष्टता नसलेले पाहायला मिळतंय. त्यामुळं अधिकारावरचा सुप्त जे अधिकार आहेत त्याच्यावरून देखील सुप्त संघर्ष झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु या संपूर्ण याच्यामध्ये जी बेस्टची महाव्यवस्थापक पद पद जे रिकामं झालं होतं त्यामध्ये श्रीनिवास हे या पदावर होते. गेल्या तीन दिवसांपूर्वी ते सेवानिवृत्त झाले आणि त्यानंतर त्या पदाचा अतिरिक्त कारभार कुणाला द्यायचा वरून सध्या जुंपलेले पाहायला मिळते. राज्य सरकारमध्ये दोन पक्षाचे दोन वरिष्ठ नेते जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्यातच अशा प्रकारचा सुप्त संघर्ष होताना पाहायला मिळतो. यापूर्वीचे अनेक उदाहरणं देखील श्वेता आपण पाहिले असतील, परंतु आता नेमके कोण असणं कोण कार्यभार स्वीकारणार, तर आता अलीकडे आत्ताच आलेल्या माहितीनुसार आशिष शर्मा जे सामान्य प्रशासन विभाग जे अतिरिक्त कार्यभार दिला होता, म्हणजे मुख्यमंत्री यांनी दिलेला जो आदेश होता तो मानलेला आहे आणि त्यांनी आशिष शर्मा यांनी त्या ठिकाणी आपला कार्यभार स्वीकारलेला आहे. परंतु नगरविकास विभागाने जो आदेश काढला होता आणि अश्विनी जोशी यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार द्यावा अशा प्रकारचा एक आदेश दिला गेला होता, तो मानला गेला नाही आणि शेवटी मुख्यमंत्री कार्यालयातून म्हणजे सामान्य प्रशासन विभागातून जो आदेश आलेला आहे तो अखेर मानला गेलेला आहे आणि आशिष शर्मा हे हे बेस्ट महाव्यवस्थापक असणार हे स्पष्ट झालं असलं तरी दोन्ही सरकारमधला जो सुप्त संघर्ष आहे, दोन नेत्यांमधला जो सुप्त संघर्ष आहे, शिवसेना आणि भाजपमधला दोन्ही मित्र पक्षातला आणि सत्ताधारी मित्र पक्षातला जो संघर्ष आहे तो या निमित्तानं समोर आलेला पाहायला मिळतोय.
अगदी कृष्णा, एकवाक्यतेचा अभाव आहे हे समोर आल्यानंतर आता विरोधकांच्या हाती त्यामुळे आयतं कोलीत मिळालेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा टीका करायला सुरुवात केली असं सध्या बोललं जातंय.
नक्कीच या आपण सुरुवातीला पहिल्यांदाच ही बातमी दाखवत आहोत आणि त्यानंतर विरोधकांच्या या प्रति यावरच्या प्रतिक्रिया नेमक्या येतीलच आणि स, जो सरकारमधला गोंधळ आहे त्यावर टीका केली जाईलच, परंतु झी चोवीस तासच्या माध्यमातून हे प्र हे जे सुप्त संघर्ष दोघांमधला आहे तो पहिल्यांदा समोर आलेला आहे. दोन वेगवेगळे आदेश, एकच एकाच पदावरची व्यक्ती आणि दोन वेगळे आदेश आणि दोन I A S अधिकारी अशा प्रकारचं एक वेगळंच चित्र राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहायला मिळालं असेल. कारण दोन वेगवेगळे विभाग जे अधिकारांवरून संघर्ष निर्माण या ठिकाणी झाला मिळतोय. कारण नगरविकास विभागाच्या अंतर्गत जरी मुंबई महापालिका आणि बेस्ट येत असलं तरी I A S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार जे आहेत ते प्रामुख्यानं सामान्य प्रशासन विभाग म्हणजे मुख्यमंत्री यांच्याकडे येतात. त्यामुळं या बदल्यांच्या संदर्भातला सर्वाधिकार जो आहे तो मुख्यमंत्री यांच्याकडे असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागानं अश्विनी जोशी यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्याचा जो आदेश काढला गेला होता तो कश कोणत्या तत्वावर काढला गेला होता, कोणत्या अधिकारातून काढला गेला, असे अनेक प्रश्न सध्या निर्माण होत आहेत आणि यावरून नक्कीच विरोधक टीका करतील आणि सरकारमधला जो गोंधळ आहे तो आणखी स्पष्ट होईल.
अगदी.
Zee चोवीस तास.